हे बघा, हा जो एचचा साईन आहे, इथून आम्ही असा हा drone उडवला होता आणि हा drone इथे येऊन पडला आहे, इथे दरीमध्ये पडला आहे. आणि आम्ही टावर पॉईंटला होतो, तर टावर पॉईंटवरून आम्ही खाली चाललो त्याला शोधायला. तर खूप लांब आहे, तर बघूया आता मिळतोय का. मिळाला तर ठीक, नाही तर मग राम राम. मित्रांनो, शोध मोहीम आमची चालू झालेली आहे आणि हा drone या जंगलात पडला आहे. एवढूसा drone आता तो कसा शोधायचा बघू.
मत उड़ाओ रे drone वापस, तुम लोगों का काम नहीं है.
अरे हे भगवान, उठाले भगवान. तास झाला शोधतोय तो drone, अजून नाही भेटला. जंगलामध्ये आहे पूर्ण. हे बघा, याला रस्ताच नाही आहे जंगलाला. आम्ही रस्ता करत करत आलोय. हा, दाखव कुठे कुठे. फिर उडा उडा वापस. हा हा हा. तर special special thank you to Akash Mavkar, ज्यांनी आम्हाला <laughs> एवढ्या संकटात आणलं या ड्रोनसाठी. आणि आम्ही होप सोडला होता ड्रोनचा की मिळेल का नाही मिळेल, पण drone आम्हाला मिळाला आहे. मित्रांनो, आमची शोध मोहीम सक्सेसफुल झालेली आहे आणि या जंगलात आम्हाला हा drone मिळालेला आहे. आम्ही drone tower पॉईंटवरून उडवला होता. हवा खूप होती आणि बॅटरी लो झाली आणि मग बॅटरी लो झाल्यानंतर drone आपोआप लँड करतो आपल्याजवळ, पण तो हवेने इतका लांब गेला आणि ह्या दरीमध्ये येऊन पडला. आणि मग आता आम्ही त्याला शोधला, पण एक अनुभव होता आमच्यासाठी, मज्जाही आली, खूप मज्जा आली. हे बघा, नॅचरल, वाव.